Welcome in Jaya's kitchen. तर आज आपण छान असे रसरशीत बुंदीचे लाडू बनवलेले आहेत जयाज किचनमध्ये. तर तुम्ही बघू शकता किती छान असे लाडू तयार आहेत. हे लाडू आपण एकतारी पाक करून बनवलेले आहेत. तर ते डब्यात घालून ठेवल्यावर डब्याचं झाकण न लावता नुसतं कापड डब्यावर स्वच्छ असं कापड एक अंथरून ठेवायचं, जेणेकरून त्याला हवा लागेल आणि लाडू आपले फ्रेश राहतील. तर बघा बरं आपला लाडू किती नरम आहे, किती सॉफ्ट आणि किती बरं.
टेस्टी.
तर आता आपण रेसिपी बघूया. तर आता इथं आपण 2 ते 3 वाटीने आपण बेसन घेतलेलं आहे.
आता आपण यात पाणी घालून व्यवस्थित पीठ भिजवून घेऊया. खूप सारं पातळ नाही आणि खूप घट्ट देखील नाही, अशा पद्धतीनं आपण हे बॅटर भिजवून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ, हळद अर्धा चमचा, 3 ते 4 पोह्यांचे चमचे तेल, मीठ, हळद सर्व इन्ग्रेडियंट्स आपले आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पिठाच्या आपल्या कुठंही गुठळ्या राहिलेल्या नाही त्याची काळजी घ्या. आणि छान असं व्यवस्थित असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आणि आता आपण 5 ते 10 मिनिटासाठी ते झाकून ठेवणार आहोत. बॅटर तुम्ही बघू शकता, कढईत आपण तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल देखील आपलं तापलेलं आहे. तर आता आपण गॅसची जी छोटी शेगडी असते तिची फ्लेम हाय फ्लेमवरच आपण ही बुंदी तळणार आहोत. फ्लेम कमी करायची नाही, नाहीतर बुंदी आपली फुलत नाही. तर आता आपण या झाऱ्याच्या साहाय्याने बुंदी पाडून घेऊया. पिवळसर रंगावरच आपण ही बुंदी तळायची आहे.
तेलाचे बुडबुडे पूर्णपणे बंद झाले आहेत, तर आपली बुंदी तळून झालेली आहे. तर आता आपण तेलातून बाहेर काढूया.
बघा बरं, आपली बुंदी तळून तयार आहे. अशाच पद्धतीने आपण बुंदी तयार करून घेऊया. सर्व बुंदी आपली तळून तयार आहे. बुंदी आपली अर्धा किलो तयार झालेली आहे. पाक बनवण्यासाठी आपण याच पेल्याच्या मेजरमेंटने 2.5 पेले पाणी घेतलेलं आहे. पाक करायचं चालू आहे आपलं. तर आपण अर्धा किलो बुंदी आहे तर अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि 2.5 पेलेचं मेजरमेंट पाण्याचं घेतलेलं आहे. आणि फार कमी वेळेत पाक हा तयार होतो, म्हणून एकसारखा आपण हलवत राहायचं आहे, बघत राहायचं एक तरी पाक आला का. तर आपला पाक तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, आपण गॅसची फ्लेम कमी केली. बघा बरं, तार अशी एक तार पाक आपला तयार झालेला आहे. तर आता आपण याच्यात बुंदी घालूया पाकात आणि व्यवस्थित असं ढवळून घेऊया बुंदी.
सर्व मिक्स करून घेतल्यावर आता आपण गॅसची फ्लेम बंद करून ठेवूया. 10 ते 15 मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत.
बुंदी आपली पाकात मुरण्यासाठी झाकून ठेवली होती 15 ते 20 मिनिटासाठी. तर बघूया बरं
कितपत आपलं बुंदी मुरलेली आहे पाकात. खूप सारा जास्त पाक असेल तर पुन्हा 10 मिनटं आपण झाकून ठेवू शकतो. पण आता हे आपले लाडू वळायला आलेले आहेत. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे मिश्रण आणि आपण लाडू वळून घ्यायचे आहेत. वेलची पावडर घालूया आपण 1 ते 1.5 चमचा आणि मिक्स करून घ्या व्यवस्थित.
आपले हे एक तारी पाकातले लाडू असतात, बुंदीचे असू देत किंवा रव्याचे असू देत, तर नेहमी लाडू तयार झाल्यावर डब्याला झाकण न लावता डब्यावर स्वच्छ असं कापड अंथरायचं आहे की जेणेकरून आपले लाडू हे फ्रेश राहतील. तर बघा बरं, आपला बुंदीचा रसरशीत लाडू तयार आहे. सर्व लाडू आपण असेच तयार करून घेऊया. बघा बरं, आपले बुंदीचे लाडू तयार आहेत, छान असे नरम रसरशीत. तुम्ही देखील घरी ट्राय करा नक्की. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. खूप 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 धन्यवाद.